पीक कर्जासाठी शेतकऱ्यांची अडवणूक थांबवा, भाजप किसान मोर्चा ठाम, रामदास कोळगे यांचा बँकांना इशारा. शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी पीक कर्ज हे प्रभावी माध्यम असले तरी राष्ट्रीयकृत बँका पीक कर्ज मंजूर करताना सातत्याने अडवणूक करतात. बँकांनी दिलेल्या अटी पूर्ण करूनही जर शेतकऱ्यांना कर्ज मिळत नसेल, तर भाजप किसान मोर्चा अशा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मैदानात उतरणार आहे, असे स्पष्ट वक्तव्य भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास कोळगे यांनी केले आहे. कोळगे म्हणाले, अल्प कागदपत्र, कमी व्याजदर आणि विनाजामीन मिळणारे पीक कर्ज हे शेतकऱ्यांचे प्राथमिक गरजेचे साधन आहे. मात्र अनेक बँका शेतकऱ्यांना टाळाटाळ करतात. प्रत्येक बँकेकडून वेगवेगळी कारणे सांगून कर्ज नाकारले जाते. परिणामी शेतकऱ्यांची शेती, खते, बियाणे, अवजारे व इतर खर्चांवर परिणाम होतो. जर बँकांनी शासनाच्या निर्देशानुसार योग्य पत्र शेतकऱ्यांना वेळेत कर्ज दिले, तर शेतीची वाढ शक्य आहे. परंतु अनेक बँका उद्दिष्ट गाठत नाहीत. अशा परिस्थितीत किसान मोर्चा शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येणार आहे. शेतकऱ्यांनी आपले कर्ज प्रकरण रीतसर नियमावलीप्रमाणे आपल्या दत्तक बँकेत सादर करावे. त्यानंतरही अडवणूक होत असल्यास मोर्चाच्या माध्यमातून बँकांवर दबाव आणून मदत केली जाईल, असेही कोळगे यांनी ठणकावून सांगितले.